नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात janshaktee.
Doctor अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न का मिळत नाही? कुठलं निकष आहे आणि त्या निकषामध्ये अण्णाभाऊ साठे का बसत नाहीत? आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला पडलेला प्रश्न. ज्ञानपीठ पुरस्कार दिले जातात, त्याची कमिटी कोणती आहे, त्याचं कार्यालय कुठं आहे, त्याच्यामध्ये नाव सुचणारी नाव समिती कोणती आहे, याचंही आम्हाला काय दखलपात्र केलं जात आहे. एवढं साहित्य, अफाट साहित्य, जगाला हेवा वाटावा असं महाराष्ट्राच्या पटावरती सादर करणारे हे साहित्य, त्यांची जात उपेक्षित होते म्हणून त्यांचं साहित्य उपेक्षित होऊ शकत नाही. जसं म्हणतात की गवताला भाले भाले बोलतात, तसं त्यांच्या साहित्याच्या एका एका ओळीमध्ये समाजाचं रडगाणं वेशीवरती टांगण्याचं काम, शासनाकडे वेधण्याचं काम त्यांनी केलं. असा साहित्यिक आज उपेक्षित होतोय.
अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळावा म्हणून आम्ही प्रयत्न करतोय. पुणे शहर जिल्हा मातंग समाज प्रदेशाच्या बैठकीत असं ठरलं गेलं की एक ऑगस्ट नंतर आम्ही महाराष्ट्रभर जिथं जिथं अण्णाभाऊ साठेंचे पुतळे असेल महाराष्ट्रभर आम्ही रस्त्यावरती आंदोलन चालू करणार आहोत.
उद्या एक ऑगस्टला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी होणार आहे. एक ऑगस्ट आणि एकतीस जुलै ते एक ऑगस्ट दरम्यान दोन दिवस कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. एकतीस जुलै रोजी अ, शाहिरी जलसा, त्याचप्रमाणे विद्यार्थी सन्मान सोहळा, साहित्य कवी साहित्य कमी कवी संमेलन, त्याचप्रमाणे अ, अण्णाभाऊ साठे यांच्यावरती एक अनोखा उपक्रम म्हणजे अण्णाभाऊ साठे यांच्यावरती अ, कीर्तन आपण आयोजित केलेलं आहे, तो देखील या ठिकाणी एक उपक्रम आहे. त्याचप्रमाणे साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त एकतीस ऑगस्ट रोजी संध्याकाळी रात्री बारा वाजता केक कापून आपण जल्लोष साजरा करतो दरवर्षीप्रमाणे. त्याचप्रमाणे एक ऑगस्ट रोजी अ, एक ऑगस्ट रोजी विविध सामाजिक संघटना, विविध राजकीय पक्ष यांच्या माध्यमातून विविध माध्यमातून अभिवादन सभेचं आयोजन यावर्षी केलेलं आहे. त्याचप्रमाणे अ, आपले जे मुख्य सभेचं आयोजन असतं दरवर्षीप्रमाणे, त्या मुख्य सभेचा वेळ आहे पाच ते आठ या वेळेत मुख्य सभा संपन्न होईल. त्या मुख्य सभेमध्ये आपण अ, जे विशेष पुरस्कार असतील काही आणि जे समाजाचे मुख्य पुरस्कार असतील त्या मुख्य पुरस्कारांचे या ठिकाणी वितरण होणार आहे. ते साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार, त्याचप्रमाणे सत्यशोधक मुक्ता साळवे पुरस्कार, तसेच फकीरा पुरस्कार यांचा यांसारखे जे मोठे पुरस्कार आहे यांचा वितरण कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार चार व्यक्तींना देणार आहोत. त्या त्यामध्ये पहिलं नाव आहे शंकरभाऊ शेंडगे, आप्पा मनोज आप्पा क्षीरसागर यांच्या देखील कार्याचा आढावा घेऊन त्यांना साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार आपण या ठिकाणी देणार आहोत. सौ अर्चना तुषार पाटील यांनी देखील समाजासाठी विविध प्रकारे म्हणजे समाजासाठी कार्य त्यांचं भरपूर आहे, समाजासाठी विविध उपक्रम ते राबवतात, त्यामुळे त्यांना देखील साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार आपण या ठिकाणी देणार आहोत. यशवंत भाऊ नडगम यांना आपण या ठिकाणी जाहीर केलेला आहे. त्यामुळं आपण दरवर्षीप्रमाणे मुक्ता साळवे हा पुरस्कार आपण जाहीर करतो. सत्यशोधक मुक्ता साळवे पुरस्कार यावेळी आपण कर सहाय्यक अधिकारी टॅक्स असिस्टंट प्रज्ञा सुनंदा उद्धव पाडोळे यांना आपण हा पुरस्कार यावर्षी जाहीर करतो. त्याचप्रमाणे सर्वात मोठा आणि सर्वात आपण ज्या पुरस्काराचं सर्वच कौतुक करतात आणि जो पुरस्कार सर्वात मोठा आपण मानतो तो वीर फकीरा पुरस्कार यावर्षी लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे यांना आपण यावर्षी जाहीर करतो. असं या प्र या पुरस्कार वितरण सोहळ्याचा जे प्रकारे नियोजन आहे आणि यांचं यांना आपण हा पुरस्कार जाहीर केलेला आहे.
मातंग समाजातील जी मुलं आहेत, जी सत्तर टक्क्याच्या पुढे मार्क्स घेऊन उत्तीर्ण होतात, तर त्यांना त्यांचा सन्मान केला जातो आणि त्यांना पुढच्या शिक्षणासाठी देखील पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीने मार्गदर्शन केलं जातं. त्यांना ज्या अडचणी भविष्यात येतात त्या अडचणी सोडवण्याचं काम देखील या पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीने करण्यात येतं.
अण्णाभाऊ साठेंना मरणोत्तर भारतरत्न मिळालाच पाहिजे ही आमची रास्त मागणी आहे. त्याच्यावरती आपण सर्वांनी फोकस द्यावा विनंती आहे. जय भीम, जय लहुजी, जय महाराष्ट्र.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी janshaktee यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.